नमस्कार मित्रांनो, या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये आवडेल तिथे कुठेही प्रवास या महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या योजनेचा लाभ घेऊन तुम्ही कुठेही महाराष्ट्रभर मोकार फिरू शकता. महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील तुम्ही आपल्या लाडक्या लाल परीला घेऊन सॉरी लाल परीमध्ये बसून कुठेही फिरून येऊ शकता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला चार किंवा सात दिवसाचा पास काढावा लागेल. कोणत्या पाससाठी किती पैसे लागतील, लहान मुलांचे पैसे लागतात का, पास काढल्यानंतर साधी बस मिळेल की शिवशाही बस मिळेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. तर चला आता सुरू करूया आजचा व्हिडिओ.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाकडून चार आणि सात दिवसांकरता पास दिला जातो. मित्रांनो, ही जी योजना आहे आवडेल तिथे कुठेही प्रवास, ही योजना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून सुरू करण्यात आलेली आहे. परंतु पाच एक दोन हजार बावीसपासून या योजनेचे सुधारित दर लागू करण्यात आलेले आहे. आणि या ठिकाणी हा तुम्ही चार्ट बघू शकता, यामध्ये साधी बससाठी जर तुम्ही पास काढला तर फक्त अकराशे सत्तर रुपये लागतील तुम्हाला चार दिवसांसाठी जर प्रवास करत असाल तुम्ही, आणि तुमच्यासोबत लहान मुलं असेल तर पाचशे पाचशे पंच्याऐंशी रुपये लागतील. आणि हा जो पास आहे मित्रांनो तो साध्या बससाठी आहे, आंतरराज्यासह आहे. आणि जर तुम्ही सात दिवसाचा पास काढणार असाल तर दोन हजार चाळीस रुपये लागतील आणि लहान मुलांसाठी एक हजार पंचवीस. परंतु मित्रांनो, ज्या निमआराम बस असतात, शिवशाही बस असतात, त्यांचा जर तुम्ही पास काढायला गेले चार दिवसांचा तर पंधराशे वीस रुपये लागतील आणि लहान मुलं असेल तर सातशे पासष्ट रुपये. आणि मित्रांनो, जर तुम्ही सात दिवसाचा पास काढणार असाल शिवशाही बसचा तर तीन हजार तीस रुपये आणि लहान मुलांसाठी पंधराशे वीस रुपये. मित्रांनो, हे जे भाडे आहेत ते अगदी स्वस्त आहे. एकट्या माणसाला फिरण्यासाठी किंवा दोन जणांना फिरण्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी ही योजना आहे. आता यामध्ये जे पाच वर्षापेक्षा मोठे मुलं असतात, पाच वर्षापेक्षा मोठे आणि बारा वर्षापेक्षा लहान, त्यांच्यासाठीच ही भाडी घेतली जातात. परंतु जर तुमच्याकडे पाच वर्षापेक्षा लहान मुलं असेल तर त्या व्यक्तीचं भाडं घेतलं जात नाही, त्या लहान मुलाचं भाडं घेतलं जात नाही, त्याला पास काढण्याची गरज नाही. आता या योजनेचे जे मुख्य नियम अटी आहेत ते आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही जो साधा पास काढणार आहे तो सर्व प्रकारच्या बस जसे की साधी, जलद, रातराणी, शहरी, यशवंती, मिडी या सर्व बससाठी लागू राहील आंतरराज्य मार्गासह. आणि निमआराम ज्या बस आहेत त्यांच्यासाठी स्वतंत्र दर निश्चित करण्यात आलेले नाहीत. त्यामुळं शिवशाही बसेससाठी देण्यात येणारा पास हा शिवशाही बसेस सेवेसह साधी, निमआराम, वातानुकूलित, शयनी या सर्व बससाठी लागू राहील.
आता पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी ध्यानात घ्यायची आहे मित्रांनो, ती म्हणजे तुम्हाला हा पास दहा दिवस अगोदर काढावा लागेल. आवडेल तिथे कुठेही प्रवास या योजनेचा पास नियमित बसेस सोबतच ज्या जादा बसेस सोडल्या जातात यात्रेसाठी त्या बसमध्ये देखील लागू राहील. त्यामुळं मित्रांनो आणखी एक दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला पास काढल्यानंतर प्रत्येक बसमध्ये सीट मिळेलच याची काही खात्री नसते, परंतु तुम्ही तुमचं सीट जादा पैसे देऊन आरक्षित करून घेऊ शकता किंवा सीटचं रिझर्वेशन करून घेऊ शकता. आता जे प्रौढ व्यक्ती असेल त्यांच्यासोबत तीस किलोचं तुम्ही सामान घेऊन जाऊ शकता आणि बारा वर्षाखालील मुलांसाठी पंधरा किलोचं सामान विना आकार नेता येईल. याच्यापेक्षा जर जास्त किलोचं सामान किंवा जास्त ओझं तुम्ही घेऊन जाणार असाल तर त्याचे तुम्हाला अतिरिक्त पैसे द्यावे लागू शकतात. महाराष्ट्रातून बाहेर देखील तुम्ही प्रवास करू शकता, परंतु जिथपर्यंत आपली लाल परी जाते तिथपर्यंतच प्रवास करता येईल. यानंतर हा जो पास तुम्ही काढणार आहे तो पास अहस्तांतरणीय असेल. तुम्हाला तुम्ही तुमच्या नावावर काढलेला पासवर दुसऱ्या व्यक्तीला प्रवास करता येणार नाही. प्रवासादरम्यान ज्या काही वस्तू असेल ती सांभाळण्याची जबाबदारी तुमची स्वतःची असेल आणि जो काही दिवस मोजले जातील, जसे की चार दिवसाचा जर तुम्ही पास काढला असेल तर आज रात्रीपासून तो पास सुरू होईल आणि चा चौथ्या दिवसाच्या रात्री बारा वाजता तो पास संपेल. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाचा पास कसा काढायचा याची सविस्तर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही वाचू शकता.